सोमवारपासून सुरू होणाऱ्या छठ महापर्वानिमित्त ठाण्यातील सर्व घाटांवर आणि तलावांवर छठव्रतींसाठी जोरदार तयारी सुरू आहे. त्याच अनुषंगाने ठाण्याच्या रायलादेवी तलावावर छटपूजेच्या घाटाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. या ठिकाणच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर तसेच रायलादेवी छठ समितीचे अध्यक्ष कुलदीप तिवारी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. छठव्रतींना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही छटपूजेच्या वेळी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहून व्रतींना शुभेच्छा देतात. मागील एक महिन्यांपासून छठ महापर्वाच्या तयारीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून छटपूजेच्या दिवशी संपूर्ण घाट सज्ज असेल असं आयोजकांनी सांगितले.
आपण बघताय, गेल्या एक महिन्यापासून आपण ह्या सगळ्या तलावाच्या आजूबाजूला जी जी काही सुविधा आपल्याला हवी आहे त्या दृष्टिकोनातून आपण पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि हे आज नाही, आम्ही गेले 20-22 वर्ष हे करतोय. मग दर वर्षानुवर्ष जो उत्सवचा महोत्सव झालेला आहे त्याच्यामध्ये आपण काय काय अजून सुविधा देऊ शकतो याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो. आणि दुसऱ्यांसारखं आम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा स्वतः उतरून जागेवर जाऊन छठ भक्तांसाठी आपल्याला काय सुविधा देता येते आणि त्यांची पूजा अर्चा करताना त्यांना कुठेही अडचण येणार नाही याची काळजी आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार सातत्याने करत असतो. आणि आपण बघताय, काल आपण राऊंड मारला, त्याच्यामध्ये आज फरक पडलेला आहे. आता तिकडे आपण बघताय बघा, तलाव पण सगळं गवत बिवत काढण्याची प्रक्रिया काल सांगितली, आज सुरू झाली. म्हणजे उद्यापर्यंत हा तलाव सुद्धा एकदम शुद्ध होऊन जाईल आणि छठ भक्तांना छठ मैयाची पूजा करताना कुठेही अडचण येणार नाही. आणि इकडे असं त्या दिवशी 3 दिवस असं वातावरण तयार होतं की त्या साईडला वाटलं की आपण काशी विश्वेश्वराच्या गंगा घाटवर तर उभे नाही ना, असं फील ते पूर्वांचल एकता समितीच्या माध्यमातून तिकडे होत असं. शशी यादव असेल, मुन्नू तिवारी असतात, विजय पांडे आहेत, इकडे कुलदीप तिवारी आणि त्यांचे सर्व सहकारी, हे आम्ही, मी आणि एकनाथ भोईर, आमचे नगरसेवक विकास रेपाळे असतील, आमचे दशरथ यादवजी असतील, सर्वच लोक, कुणा कुणाची नाव घेणार, सर्वच लोक याच्यामध्ये सामील होत असतात. आणि एक उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र याचं संगमचं रूप ह्या तलावाच्या आजूबाजूला आपण पाहायला मिळतं. असं सुंदर असं तयारी आपली झालेली आहे. थोडंसं काय राहिलं असेल ते उद्यापर्यंत होऊन जाईल.
सर, असं बघितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या इथे बारकाईने लक्ष असतो की येणाऱ्या छठ भक्तांना कुठल्याही प्रकारची असुविधा न हो, त्यांना त्या अनुषंगाने आपण इथे जे तयारी करतायत काय?
महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आजही एकनाथ शिंदे साहेबच आहेत आणि त्यांचा हा मतदारसंघ असल्यामुळे त्यांचं इकडे बारीक लक्ष असणं स्वाभाविक आहे. आणि ते नुसते मुख्यमंत्री असताना सुद्धा एक जुना कार्यकर्ता भेटल्यानंतर गाडी थांबवून ते विचारते, "अरे मुन्नू, तुझं काय चाललंय?" म्हणजे असं छोट्या छोट्या कार्यकर्त्याकडे खंबीरपणे मागे उभे राहणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांचं इकडे लक्ष आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर हे बघा, एक नाक आहे ठाणे शहराचा तलाव, रायलादेवी तलावाचं सुशोभीकरणाचं काम आता 50% झालेलं आहे. काही दिवसातच इकडे सगळ्यांसाठी पर्यटनाची पर्वणी हे रायलादेवी तलाव असेल आणि लहान मुलांना, तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांना एक सुंदर असं ऑक्सिजनयुक्त हा परिसर आपण तयार करतोय. आणि माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 9 महिन्यामध्ये हा सगळं संपूर्ण तयार होईल आणि छट पूजा झाल्यानंतर आम्ही पुन्हा स्वच्छता करून बाकी ठाणेकरांना इथे सुविधा उपलब्ध करून देतो की त्यांना कुठेही अडचण, सकाळी मॉर्निंग वॉक असेल, इव्हिनिंग वॉक असेल, प्रेमी युगलांना बसण्याची जागा असेल, असे सगळे सुविधा आम्ही करत असतो.
सोमवारपासून असं इथे 2 दिवसाचे छठ महापर्व सुरू होत आहे. सगळ्यांना काय संदेश द्याल, काय?
बघा, मी नेहमी सांगतो की छठ मैयाकडे आम्ही सांगितलं, हे माता रानी, हमारे साहब को महाराष्ट्र के मुख्यमंत्री पद पर बिठाओ. उन्होंने हमारे सपना पूरा कर दिया. उन्होंने, हमने जो उनसे मांगा, उन्होंने भर भर के दिया है. अभी साहब डीसीएम है. इस वक्त भी हम बोलेंगे, ये छठी मैया, हमारे आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब को फिर से मुख्यमंत्री पद पर विराजमान करो, ताकि उनके हाथों से गोर गरीब जनता की सेवा हो जाए और सबकी सुविधा हो जाए. यही मनोकामना हम सारे कार्यकर्ता की है और मुझे पूरा खातरी है, पक्का खातरी है कि छठी मैया हमको खाली हाथ जाने नहीं देगी और आने वाली अगले साल की छठ पूजा में शिंदे साहब पूजा करने के लिए महाराष्ट्र राज्य के सीएम के नाते ही आएंगे, ये भी मुझे पूरी खातरी है.